देणारे प्रथागत सिद्धार्थ गौतम बौद्ध, मृत्यूच्या मैदानाचे, मर्दाच्या मनगटाचे, ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवरी अपमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे वछडे, विठू माझा लेकरूवाडा संगे गोपाळांचा वेडा असं म्हणणाऱ्या जुलमी संतांची संतभूमी, जातीवाद्यांविरुद्ध दंड ठोकून बंड पुकारणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, चातुर्वर्ण व्यवस्थेचा जेनामेना करणारे लोककल्याणकारी राजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि चातुर्वर्ण व्यवस्थेचा जेनामेना करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्याई, माता सावित्री या सर्व महामातांना व महापुरुषांना मी स्वामिनी भामरे पहिले प्रथम विनम्र अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करतो. होते अंधार लेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, होते अंधार लेले जीवन दिसत नव्हता प्रकाशी प्रकाशाचा किरण, पुसणे त्यांचे अश्रू, पुसणे त्यांचे अश्रू दिले दीन दलितांना नाव संजीवन, दिले दीन दलितांना नाव संजीवन. असा अवतारला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही, तृण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी व महामातांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. परिस्थिती माणसाला घडवतही नाही, परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो, माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्ही शिकवली व्याख्या माणुसकीची, बाबासाहेब तुम्ही शिकवली व्याख्या माणुसकीची. मित्रांनो, प्रत्येकाच्याच वडिलांना वाटते की आपल्या मुलांनी खूप मोठे व्हावे व देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून राष्ट्रनिष्ठा जोपासावी. तसेच रामजी बाबांचे एक स्वप्न होते, ते म्हणजे मग भीमराव म्हणाले, बाबा तुम्ही नाही का जेवत? पण ते म्हणाले, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. तिसऱ्या चौथ्या दिवशी भीमराव विचारायचे, बाबा तुम्ही नाही का जेवत? पण भीमराव सांग पण रामजी बाबा सांगायचे, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. पाचव्या सहाव्या दिवशी त्यांच्या जेवता जेवता अचानक लक्षात आले, अरे मी माझ्या बाबांना दररोज विचारतो, बाबा तुम्ही नाही का जेवत? पण ते सांगतात, भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. पण माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग माझे वडील खातात काय, त्यांना भूक नाही का लागत? अरे माझे वडील खातात काय, त्यांना भूक नाही का लागत? मग त्यांनी विचारलं, बाबा मी तुम्हाला दररोज विचारतो, बाबा तुम्ही नाही का जेवत? पण तुम्ही सांगतात भीमराव तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की मग मी जेवतो. पण माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खातात काय, तुम्हाला भूक नाही का लागत? मग तुम्ही खातात काय, तुम्हाला भूक नाही का लागत?
भीमराव माझ्या या भाकरीने पोट भरणार नाहीये, भीमराव माझ्या या भाकरीने पोट भरणार नाहीये. भीमराव तुम्ही इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा की तुमचं ते मोठेपण बघूनच माझं पोट भरेल, तुमचं ते मोठेपण बघूनच माझं पोट भरेल. बाबा, मी अभ्यासाला बसायला लागलो की तेव्हा आपल्या घरात लाईटच नसते, म्हणून मी अभ्यासाला बसत नाही. पण जे बाबासाहेब रस्त्याच्या दिव्याच्या खांबाच्या खाली जाऊन अभ्यास करायचे ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. अरे अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना शिकवा. अरे अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना शिकवा, आपल्या लेकरांना शिकवा. युगायुगांचा आज काळोखात संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता. युगायुगांचा आज काळोखात संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर्य जन्मला होता. मित्र, असो ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची जसे एका शब्दात मोजता येणार नाही, तसे बाबासाहेबांची माहिती शब्दात सांगणे अशक्यच आहे. तसेच बाबासाहेबांची माहिती शब्दात सांगणे अशक्यच आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. शिक्षणापासून, विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. शालेय शिक्षण घेताना त्यांना अस्पृश्य म्हणून मानहान्या स्वीकाराव्या लागल्या. शालेय शिक्षण घेताना त्यांना अस्पृश्य म्हणून मानहान्या स्वीकाराव्या लागल्या. पण यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले, पण यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले. त्यांनी संघर्षातून त्यांनी अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठरविले. ते ध्येय साध्य करण्यासाठी त्यांनी शिक्षण हे हत-, एकमात्र हत्यारच आहे हे त्यांनी फार लवकर ओळखले. ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे एकमात्र वाघिणीचे दूध आहे. जे तो जे कोणी तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शेवटी जाता जाता मी एवढेच बोलते की शेवटी जाता जाता मी एवढेच बोलते की शून्यातून केली सुरुवात अमर झाले इतिहासात, शून्यातून केली सुरुवात अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. बघता बघता या मा-, मानवाचा महामानव झाला, बघता बघता या मानवाचा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात प्रत्येक वर्णाचा विचार करण्यात, आयुष्य गेले लढण्यात प्रत्येक वर्णाचा विक-, विचार करण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, या देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडविण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडविण्यात. बालपण जोडियले पुस्तकांना, बालपण जोडियले पुस्तकांना, तोडी अनेक बंधनांना, तोडी आले अनेक बंधनांना. न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान. न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान. घडले कारण लोकशाहीला, सलाम अशा या महामानवाला. घडले कारण लोकशाहीला, सलाम अशा या महामानवाला. एवढे बोलून मी माझे दोन तीन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.